दुचाकीवर शेतात जात असलेल्या चाळीस वर्षीय शेतकऱ्याचा पतंगच्या नायलॉन मांजामुळे गळा चिरल्याने अपघात झाल्याची घटना पंचवीस डिसेंबरच्या सकाळी अकरा वाजे दरम्यान घडली. या अपघातामध्ये शेतकरी गंभीर जखमी झाला असून त्यास पुढील उपचारासाठी अकोला येथील खासगी रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. दरम्यान या घटनेमुळे सोनाळा येथे दहशतीचे वातावरण तयार झाले आहे. या अपघातात नायलॉन मांजामुळे वीस सेंटीमीटर एवढा गळा चिरला असून त्यात सात टाके बसले आहेत. गळा चिरून गंभीर झालेल्या शेतकऱ्याचे नाव राजेश पांडुरंग वेरुळकार असे आहे. रक्तबंबाळ अवस्थेत प्रथम त्यांना सोनाळा येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तात्काळ सात टाके दिले व वैद्यकीय उपचार केले. तदनंतर रुग्ण वेरुळकर यांना तातडीने अकोला येथे अधिक उपचारासाठी हलविण्यात आले असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले आहे. सोनाळा व परिसरात बंदी असलेल्या नायलॉन व चायना मांजाची सर्रास विक्री सुरू आहे. येथे बच्चे कंपनी नायलॉन मांजासह पतंग उडवत आहेत. मात्र उपरोक्त जीवघेणा मांजामुळे शेतकऱ्याचा गळा चिरल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पोलिसांनी तात्काळ मांजा जप्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.